नमस्कार सर्वांना, Prinaya Cornerमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर यावर्षी नवरात्रीतले 9 कलर कोणते आहे ते आपण पाहूया. पहिला दिवस दिनांक 3 ऑक्टोबर 2024, वार गुरुवार, रंग पिवळा. पिवळ्या रंगाचे महत्त्व. नवरात्रातील पिवळा रंग हा ज्ञानाचा आणि शिकण्याचा रंग म्हणून ओळखला जातो. पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा केली जाते. दुसरा दिवस 4 ऑक्टोबर 2024, वार शुक्रवार, रंग हिरवा. हिरव्या रंगाचे महत्त्व हे आहे की नवरात्रातील हिरवा रंग हा नवीन सुरुवात करण्यासाठी दर्शवला जातो. या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. तिसरा दिवस 5 ऑक्टोबर 2024, वार शनिवार, रंग राखाडी. नवरात्रीला राखाडी रंग हा मोहक आणि शांततेसाठी ओळखला जातो. या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. चौथा दिवस 6 ऑक्टोबर 2024, वार रविवार, रंग केशरी. नवरात्रातील केशरी रंग हा उबाबदार ऊर्जा आणि अग्नीशी संबंधित असतो. या दिवशी कुष्मांडा मातेची पूजा केली जाते. पाचवा दिवस 7 ऑक्टोबर 2024, वार सोमवार, रंग पांढरा. नवरात्रीतील पांढरा रंग हा प्रसन्नता आणि शांतता दर्शवते. या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. सहावा दिवस 8 ऑक्टोबर, वार मंगळवार, रंग लाल. नवरात्रीतील लाल रंग हा खूप शक्तिशाली मानला जातो. हा रंग सामर्थ्य आणि उग्रपणा दर्शवतो. या दिवशी कात्यायनी मातेची पूजा केली जाते. सातवा दिवस 9 ऑक्टोबर 2024, वार बुधवार, रंग निळा. नवरात्रीतील निळा रंग हा समृद्धी आणि शांततेचे प्रतीक आहे. या दिवशी कालरात्री मातेची पूजा केली जाते. आठवा दिवस 10 ऑक्टोबर 2024, वार गुरुवार, रंग गुलाबी. नवरात्रीतील गुलाबी रंग हा महागौरीला खूप प्रिय आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी सर्व पापातून मुक्तता आणि पवित्र मन करण्यासाठी या दिवशी गुलाबी रंग घालावा. या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. नववा दिवस 11 ऑक्टोबर 2024, वार शुक्रवार, रंग जांभळा. नवरात्रीतील जांभळा रंग हा माता सिद्धिदात्रीला खूप प्रिय आहे. सिद्धी म्हणजे अलौकिक शक्ती आणि दात्री म्हणजे दाता. या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीचे 9 कलर पाहिले आणि त्याचे महत्त्व पाहिले. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.